नमस्कार. इंदू आता खूपच चिडलेली असते. इंदू गोपाळला म्हणते, गोपाळ अरे बस कर, आज गुढीपाडवा आहे तरीसुद्धा तुला असं नाही का वाटत की तू व्यंकू महाराजांशी बोलावं? अरे व्यंकू महाराज पहिल्यासारखे नाही वागत. अरे सगळ्या सणांपासून ते दूर राहतात. अरे तुला कळतंय का, आनंद हा त्यांच्या आयुष्यात राहिलाच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज हा शब्द ऐकताच गोपाळ मोठ्याने बोलतो, इंदू व्यंकू महाराज हा शब्द माझ्यासमोर काढायचा नाही, कारण व्यंकट दिग्रजकर हा माणूस माझ्यासाठी या जगातच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे बस, अरे किती वाईट बोलणार आहेस त्यांच्याबद्दल. गोपाळ अरे तुझे वडील आहेत ते, तरीसुद्धा तू त्यांच्याविषयी असं कसं काय बोलू शकतोस? आता खरं तर बस गोपाळ बस, आता मला तुझं वागणंच पटत, खरं तर तुझ्या वागण्याचा खूप राग येतो, खरं तर मला तुझं हे वागणंच समजत नाही. आता खरंच या गोष्टी खूपच खूपच माझ्या डोक्याच्या बाहेर गेल्यात. खरं सांगायचं तर गोपाळ, तू स्वतःच्या वडिलांच्या बाबतीत असा कसा काय बोलू शकतोस? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, बस झालं, आता तर मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. इंदू तू माझी मैत्रीण म्हणून मी तुझ्याशी बोलतो, पण तू सारखं व्यंकट महाराज व्यंकट महाराज नको ना करूस, मला त्या माणसाशी बोलायची इच्छा नाही. तेव्हा लगेच गोपाळ असं बोलताच इंदू बोलतोय, स्वतःच्या बापाबद्दल असं बोलताना लाज नाही वाटत? अरे काय केलं नाही त्यांनी तुझ्यासाठी, सगळंच तर केलं, पण तू मात्र कायम त्यांना तुच्छ लेखत आलायस. असं वागून तुला काय मिळतं देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, मी सगळ्या गोष्टी व्यवस्थित करणार आणि लवकरात लवकर सगळं काही नीट होणार. तुला आणि व्यंकू महाराजांना मी स्वतः एकत्र आणणार आणि त्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू अगं बाळा का तू असं करतेस? त्याची इच्छा नाही ना, मग नको ना, नको, उगाच कोणावरती ओझं बनून राहायला मला आवडणार नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी गोपाळशी या विषयावरती तू बोलायचं नाहीस. तेव्हा लगेच इंदू बोलते, का व्यंकू महाराज तुम्ही प्रत्येक वेळेला असं का बोलता? का तुम्ही स्वतःचं दुःख लपवता? अहो एकदा तरी तुमच्या मुलाला तुमचं दुःख कळू देत, एकदा तरी. आता काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टी नक्कीच व्यवस्थित करणार आणि मला या गोष्टीचा खूप राग आलाय.
प्लीज प्लीज सगळ्या गोष्टी नीट करा, नाहीतर नको ती होऊन बसेल. काही झालं तरी मी कोणत्याच गोष्टी विसरलेलो नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू बाळा चल इथून. तेव्हा इंदू बोलते, असं का करताय तुम्ही? खरं तर मला तुमच्या वागण्याचा राग आलाय, राग. मला तुमचं वागणंच पटत नाही. तेव्हा गोपाळ म्हणतो, इंदू प्लीज जा इथून, मला कोणाशीही बोलायची इच्छा नाही. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःहून तिथून जात असतात. त्यावेळेला इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज तुम्ही जर का मला खरोखर तुमची मुलगी मानत असाल तर तुम्ही माझ्यासाठी एकदा तरी गोपाळशी बोलावं. व्यंकू महाराज प्लीज माझ्या मनाचा विचार करा. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांशी असं बोलताना व्यंकू महाराज बोलतात, इंदू तुझ्या लेखी माझ्या मनात खूप प्रेम आहे, पण तुझ्या मनात जर का माझ्याविषयी जरा जरी प्रेम असेल तर मला इथे थांबू नकोस, कारण इथे थांबणं माझं चुकीचं आहे आणि मी इथे नाही थांबू शकत. तेव्हा इंदू व्यंकू महाराजांना बोलते, व्यंकू महाराज मी काय करू म्हणजे तुमच्या दोघांमधला गैरसमज दूर होईल. मला तर कळतच नाही की तुमच्याशी कसं वागावं ते. पण खरं सांगू का व्यंकू महाराज, आता तर माझं अगदी मन दुखावलंय. मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तुम्ही असं का वागताय तेच कळत नाही व्यंकू महाराज. तेव्हा लगेच व्यंकू महाराज सांगू का, मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. ज्या मुलाला माझ्याविषयी प्रेमच नाही, ज्या मुलाला माझ्याविषयी प्रेम वाटतच नाही, त्या मुलाशी मी बोलायचं तरी का आणि कोणासाठी? आता तर मला त्याच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही राहिली. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायला पाहिजेत आणि जोपर्यंत सगळ्या गोष्टी व्यवस्थित करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आता काही झालं तरीसुद्धा मी लवकरात लवकर सगळं नीट करेन. आणि इंदू तिथून निघून जाते. त्यावेळेला गोपाळ तिथेच उभा असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज काही न बोलता तिथनं निघून जातात आणि गोपाळ महाराज म्हणतात, बस आता काही झालं तरी गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि लवकरात लवकर गोपाळसुद्धा तिथून निघून जातो. तेव्हा व्यंकू महाराज स्वतःशी बोलतात, गोपाळ खरं सांगू का, आता सर्वच गोष्टी होत आल्यात आणि खरं सांगतो, माझ्यावरती राग धरू नकोस गोपाळ, प्लीज माझ्याशी नीट बोल. तेव्हा गोपाळ बोलतो, अजिबात नाही, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, तेव्हा जे झालं ते झालं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा मी कधीच अंतादादाचं वाईट व्हावं असं चिंतलं नाही आणि चिंतणार सुद्धा नाही. त्यामुळे तू प्लीज असा मनातून विचार काढून टाक. मला खरंच तुझ्या या गोष्टीची खूप चीड आले गोपाळ, तू असं का वागतोस तेच कळत नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, खरं सांगू का, मला तर आता बोलायचंच नाही, आता खूप झालं, सगळ्या गोष्टी खूपच विचित्र व्हायला लागल्यात, पण लवकरात लवकर सगळं काही नीट व्हावं हीच मनापासून इच्छा आहे आणि ते सगळं नीट करायला इंदू आहे ना, इंदू नक्कीच सगळं काही नीट करणार, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ठीक आहे ना, काहीच प्रॉब्लेम नाही, ती जेव्हा नीट करेल तेव्हा करेल, पण मला एक गोष्ट कळले, काही झालं तरीसुद्धा मी सगळं काही व्यवस्थित करणार. तेव्हा व्यंकू महाराज गोपाळकडे बघत राहतात आणि तिथून निघून जातात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू व्यंकू महाराज आणि गोपाळला एकत्र आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.